नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे 6:30 वाजले. ह्यांनी जेवण करून निघाले तर आता उडदाला. उडदाचा सीझन चालू झालाय चांगला. आम्ही लवकर उठले ते आज 5 वाजताच. चला, माझं पीठ मळून झालंय आता. इकडं गोसाळ्याची भाजी टाकून घ्यायला लागली. आता मी रानातली ताजी ताजी कोथिंबीर आणली, आता नीट करून घेतली. लसूण, कोथिंबीर, खोबरं त्याचं वाटण करून घेतले आणि आता कढई तापाय ठेवली, फोडणी देऊन घेते आता पटकन. इथं घोसाळ्याची भाजी केली डाळ टाकून. भाजी शिजते तोपर्यंत इकडं धार काढून आणली, आता दूध तापाय ठेवते. तर दिवस उगून चांगला वर आलाय, 7 वाजत आले ते. आणि आता मी चपात्या भाजायला लागली. इकडं आत्या चपात्या लाटून द्यायला लागले ते आता. सगळा स्वयंपाक झाला आणि आता इकडं करायला लागले मी मसाले भात. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि बटाटे चिरून धुवून घेतले. चला आता फोडणी देऊन घेते. इथं कुकर ठेवला आहे तापायला, कुकरमध्येच घालणार आहे भात. तर घरातली कामं सगळी झाली आता आणि आम्ही निघालो आता माळावर. आज लागण करायची काकडी आणि कारल्याची. तर चाललोय आता. भांडी झाली, कपडे झाले, सगळं घरातलं आवरून पाणी घेतले आता. पैसे आज काय मुलं घरी नाही, ती शाळेत गेली ते. आज आजी फक्त एकट्याच घरी येत्या. आता गेले ते बिया आणायला घरात. चला जाऊया आता माळावर. 10 वाजले ते आता. आता रानात इकडं बी लावायला कारल्याचं आणि काकडीचं. तर पूजा करून घेऊ आणि मग सुरुवात करू लावायला. पुढे घ्या मागच्या.
पुड्यांचीच करायची. पुड्यांची नसते लावलेली, त्याच्या वलाच करायची. मग ते रोप असल्या रोपाची करतो. एका एका पुड्याची करा, माझी पुडी फोडती. हां, मग लावू बी.
पूजा झाली आता. बी लावून घेऊ. 10:30 बरोबर.
पूजा करून घेतली आणि आता मागं बोळ आहे, त्याच्यामध्ये कारलं लावले आणि दोन दोन बोळ आहे ती, त्याच्यामध्ये काकडी लावायची.
ह्याला हे करावं लागेल.
हा, तिथे कारलं लावू. ते आलबार करू की आपण लावताना खुरप्याने. तो काय बी आहे ठुले बी, तो का लावा ती कारल्याचं मधोमध लावली. चला, आता झाली पूजा करून. आता नारळ फोडायचा मान माझ्याकडे आलाय. नारळ फोडून घेऊ आणि सुरुवात करू लागण्याला आता. बिगी एक पडलं.
तर आता इथं 5 बोध लावून झाले ते आमचं. आणि इकडे आता सहाव्या बोधाला धरलं, एकच बोध घेतला आता दोघीत मिळून, कारला आणि काकडी. मी कारला लावते आणि ती काकडी लावते मागणं. तर आबाळ आलाय भरपूर. आणि इकडं 2 होलमध्ये काकडी लावायची आणि एका होलमध्ये कारलं लावायचंय. आता गेले त्या घरी, ह्यांना डबा आणायला. ह्यानी उडदाच्या वर गेले ते, त्यामुळे इकडून जायचे ते, डबा घेऊन येते ना आता त्यांचा. तोपर्यंत आम्ही लावून घेतो आता. त्या 1:30 वाजले ते आणि पावसाची जरा रिमझिम आलती, त्यामुळं लावायचं बंद केलं. तर आता ऊन पडलंय तर लावून घेतो आता. 6 बोध राहिले ते फक्त लावायचं. चला लावूया. कागदाखाली इथं बसली होती मी, पाऊस यायला लागला होता म्हणून. दुपारच्या 2 वाजले ते आणि ह्याने गेले तर आता जेवण करून. आणि इकडे आमचं आता 3 बोध राहिले ते फक्त लावायचं. पुडी संपली होती तर पुडी न्यायला आलती मी कारल्याची. तर चालू आहे लावायला.
3 वाजले ते आता आणि सगळी आपली लागण करून झाली आता. कारलं आणि ककडी. कारल्याचं बी राहिले ते थोडेसे शिल्लक, ते उगवलं नाही, तिथं लावायला होईन नंतर. आणि आता आम्ही जाणार आहे घरी. लवकर झालं लावून, लवकर झालं असतं पण पावसाने जरा थोडासा वेळ गेला, त्याच्यामुळं उशीर झाला लावायला. चला आता थोडंसं राहिलं आहे लावायचं. कारलं लावून झालं आता आणि ककडे राहिले लावायची, थोडी लावू लागते आता तिला. घरी आलो आता, मोटर चालू केली आणि प्यायला पाणी भरायला लावलं आहे. आणि म्हणलं आता शरडांना वैरण काढावी. शरडांना वैरण काढायला आले आता इकडं मी. भरपूर वैरण आहे. तर चला, आबाळ भरपूर आले, पाऊस यायच्या अगोदर वैरण काढून घेते सगळी. वैरण काढली आता शरडांना. चला आता घेऊन जायचं आता घरी. आबाळ भरपूर आलंय, पाऊस येईन असं वाटतंय. वैरण टाकून पसरून घेते सगळ्या ह्याच्यातनं, म्हणजे खायला येते, आतमध्ये टाकते म्हणजे खायला येईन. बाहेर पाऊस येईन थोड्या वेळाने. चला टाकून घेते आता पसरून. टाकले आता वैरण सगळ्यांना पसरून. संध्याकाळचे 6:30 वाजले ते. पाऊस येतोय बारीक चिरचिर. आणि इकडं गाईला वासरू सोडले प्यायला, धार काय काढली नाही, उद्या सकाळी धार काढायची. तर पाऊस यायला लागलाय बारीक चिरचिर. घरात वर्षाच्या चपात्या करायला चालू आहे त्या. भाजी करून आली मी आत्ताच.